योगेशजी टिळेकर, हेमंतजी रासने, सुनीलजी महाजन, विक्रांतजी पाटील, गणेशजी बिडकर, ज्यांना या ठिकाणी हा पुरस्कार आपण दिला, अशा गानसम्राज्ञी आदरणीय डॉक्टर प्रभाताई अत्रे, त्याचप्रमाणे इथेनॉल मॅन म्हणून ज्यांचा उल्लेख झाला ते डॉक्टर प्रमोद चौधरी, आणि ज्यांनी हा अतिशय सुंदर सोहळा या ठिकाणी ऑर्गनाईज केला आणि आपल्या सर्वांना निमंत्रित केलं ते माजी महापौर मुरली मोहोळजी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर भगिनी आणि बंधूंनो, आज खरं म्हणजे अतिशय सुंदर हा सोहळा या ठिकाणी संपन्न झालाय आणि ज्यांना आपण पुरस्कार दिलाय, अटलजींच्या नावाचा पुरस्कार हा ज्या प्रकारच्या, ज्या उंचीच्या लोकांना दिला गेला पाहिजे त्या उंचीची सर्व मंडळी या ठिकाणी पुरस्कार्थी बसलेले आहेत. आधी ज्यांना पुरस्कार मिळाला आणि आजही ज्यांना पुरस्कार मिळाला, आणि प्रभाताईंच्या बद्दल खरं म्हणजे या ठिकाणी आपण काय बोलावं असा प्रश्न आपल्यासमोर पडतो. कधी कधी काही व्यक्तिमत्व इतकी मोठी असतात की त्यांचं वर्णन करण्याकरता शब्द देखील अपुरे पडतात. जी सेवा त्यांनी संगीताची केली आणि खऱ्या अर्थानं भारतीय शास्त्रीय संगीत हे जनमानसामध्ये रुजवण्याचं काम, हे सामान्य माणसापर्यंत पोचवण्याचं काम आणि त्यातूनच अनेक गायक गायिका यांना प्रेरित करण्याचं काम, त्यांना शिकवण्याचं काम हे त्यांनी या संपूर्ण आपल्या प्रदीर्घ अशा संगीतातल्या आयुष्यात केलं आहे. आणि म्हणूनच देशातले सर्वोच्च पुरस्कार देखील त्यांना प्राप्त झाले आहेत. आपण नेहमी असं म्हणतो की ही सगळी सृष्टी चालली आहे, त्याच्यामध्ये एक लय आहे, त्याच्यामध्ये एक नाद आहे. आपण नाद ब्रह्म असा संगीतामध्ये उल्लेख करतो. हा जो काही ही जो लय आहे, हा जो नाद आहे, याची अनुभूती सामान्य माणसाला ज्यांच्या आवाजातनं व्हावी असा तो आवाज म्हणजे डॉक्टर प्रभाताई अत्रेंचा आवाज आहे.
आणि त्यांनी देखील या ठिकाणी अनेक पुस्तकं लिहिली, पण एनलाइटनिंग the listeners ज्याचा उल्लेख त्यांनी केला, ज्याचं प्रकाशन श्रद्धेय अटलजींनी केलं, मला असं वाटतं ही संकल्पनाच किती विलक्षण आहे. उत्तम गायक असून केवळ चालणार नाही, तर ती गायकी ही कशा प्रकारे त्या ठिकाणी त्याची अनुभूती काय आहे हे समजणारे श्रोते देखील असले पाहिजेत. त्यातले बारकावे हे श्रोत्यांनाही समजले पाहिजेत. आणि आपल्या भारतीय शास्त्रीय संगीतामध्ये किती शक्ती आहे, किती ताकद आहे, हे देखील श्रोत्यांपर्यंत पोचलं पाहिजे. असा एक अतिशय मला असं वाटतं विलक्षण अशा प्रकारचा उपक्रम या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी केला. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज ज्यावेळी हा पुरस्कार त्यांना मिळाला त्यावेळी निश्चितपणे या पुरस्काराची उंची वाढली आहे आणि पुरस्कार देण्याची संधी मला मिळाल्यामुळे माझी देखील उंची वाढली आहे असं मी या निमित्ताने समजतो. डॉक्टर प्रमोद चौधरी ज्यांचा उल्लेख इथेनॉल मॅन म्हणून या ठिकाणी झाला, त्यांनी देखील आपल्या भाषणामध्ये सांगितलं, खरं म्हणजे अटलजींच्या नावाचा पुरस्कार हा इथेनॉल मॅनला मिळावा हा केवळ योगायोगच नाही आहे, तर मला असं वाटतं की अतिशय प्रासंगिक अशा प्रकारचा हा पुरस्कार आहे. कारण या देशामध्ये इथेनॉलचं महत्त्व सर्वात पहिल्यांदा अटलजींनी ओळखलं आणि मग अटलजींनी त्यावेळी एक कमिटी तयार केली, ज्या समितीने ब्राझीलसारख्या देशामध्ये जाऊन आणि वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन इथेनॉलचा काय उपयोग होतोय, कशा प्रकारे होतोय, कशा प्रकारे त्या ठिकाणी जे काही साखर कारखाने आहेत ते इथेनॉल तयार करतायत, याचा सगळा अभ्यास करून भारताची पहिली इथेनॉल पॉलिसी आणि भारताची पहिली बायोफ्युएल पॉलिसी ही अटल बिहारी वाजपेयीजींनी तयार केली. आणि त्या पॉलिसीला खऱ्या अर्थानं जमिनीवर वास्तविकतेत आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्या व्यक्तीचं नाव डॉक्टर प्रमोद चौधरी आहे. प्राज इंडस्ट्रीच्या माध्यमातून त्यांनी सातत्यानं जे काही प्रयोग केले, आज आपण पाहतोय की महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये आमचे साखर कारखाने हे आज त्या ठिकाणी इथेनॉल तयार करतायत, अल्कोहोल तयार करतायत, वेगवेगळे उपपदार्थ तयार करतायत. मग हळूहळू थेट ज्यूसपासून इथेनॉलपर्यंत आपण पोहोचलो. ही सगळी टेक्नॉलॉजी तयार करण्याचं काम हे प्राज इंडस्ट्रीने केलं, हे डॉक्टर प्रमोद चौधरी यांच्या नेतृत्वामध्ये झालं. आणि दादांनी ज्याचा उल्लेख केला ही गोष्ट देखील खरी आहे की खऱ्या अर्थानं आज मोठ्या प्रमाणात आपलं परकीय चलन वाचण्याकरता अटलजींनी जी इथेनॉल ब्लेंडिंगची पॉलिसी आणली होती ती 20% नेण्याचं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलं. आणि आज तर केवळ साखरेपासून नाही तर विविध पदार्थांपासून आपण इथेनॉल तयार करतो आहोत आणि थेट इथेनॉल तयार करणारे अनेक स्टँडअलोन अशा प्रकारच्या फॅसिलिटीज आज तयार झाल्या आहेत. आणि या सगळ्यांचा बॅकबोन जर कोणी असेल तर ते चौधरी साहेब आहेत, ते प्राज इंडस्ट्री आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एक मराठी माणूस म्हणून, महाराष्ट्रातला एक नागरिक म्हणून देखील मला या गोष्टीचा अभिमान आहे की या संपूर्ण रेव्होल्युशनची सुरुवात एका मराठी माणसाने, एका महाराष्ट्रातल्या माणसाने या ठिकाणी केली, याचा देखील मला अतिशय आनंद आहे. आणि म्हणून मला असं वाटतं अतिशय प्रासंगिक अशा प्रकारचा हा पुरस्कार अटलजींच्या नावाने या ठिकाणी देण्यात आला आहे. खरं म्हणजे अटलजींचं व्यक्तिमत्व हे अत्यंत आपल्या सर्वांचं मन मोहून घेणारं व्यक्तिमत्व होतं. आणि अटलजींनी आपल्या जीवनामध्ये ज्या प्रकारे ते नावात अटल होते त्या प्रकारे त्यांच्या कन्व्हिक्शनच्या बाबतीत देखील ते अटल राहिले. आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्यावेळी अटलजींनी संसदेमध्ये एक अतिशय प्रसिद्ध भाषण केलं होतं आणि ज्यावेळी त्यांना सरकार सोडावं लागलं होतं आणि त्यांनी सांगितलं, मैं खरीद फरोख्त नाही करूंगा, मी खासदारांची खरेदी करणार नाही. एका मताने त्यांना सरकार त्या ठिकाणी गमवावं लागलं. आणि त्यावेळी अटलजींनी सांगितलं होतं, सरकारें आएगी जाएगी, पार्टियां बनेगी बिगड़ेगी, ये देश रहना चाहिए, मेरा भारत रहना चाहिए. आम्ही सरकारकरता काम करत नाही, आम्ही भारताकरता काम करतो, हे सांगणारे अटलजी होते. आपल्या सर्वांना कल्पना आहे की या देशामध्ये अणुसंपन्नता ही खूप आधीपासून होती, पण त्या ठिकाणी ती अणुसंपन्नता एस्टॅब्लिश करण्याकरता जो अणुविस्फोट करण्याची आवश्यकता होती, अनेक पंतप्रधानांसमोर ते प्रकरण जायचं, ते ठरवायचे, पण दुर्दैवाने ठरल्यानंतर अनेक राष्ट्रांचा दबाव यायचा, तुम्ही जर या ठिकाणी अणुस्फोट केला तर आम्ही तुमच्यावर निर्बंध लावू, सँक्शन्स टाकू आणि तुम्हाच्याशी कुठलाही व्यापार व्यवहार आम्ही करणार नाही. आणि त्या भीतीपोटी प्रत्येक वेळी दिलेली परमिशन ही नाकारली जायची. पण अटल बिहारी वाजपेयी एक असे पंतप्रधान होते ज्यांनी परमिशन दिली आणि सांगितलं, त्यांच्यावरही दबाव आला, कितीही दबाव आला तरी तो दबाव त्यांनी झुगारला आणि सांगितलं, मला या ठिकाणी अणुसंपन्न देश याकरता तयार करायचा आहे की शक्तिशाली लोकच शांतीची स्थापना करू शकतात, दुर्बल लोक शांतीची स्थापना करू शकत नाही. आणि म्हणून मला काही अणुस्फोट घडवून आणायचे नाही आहे, पण एक शक्तिशाली राष्ट्र मला तयार करायचं आहे. आणि मला कोण सांगतायत की तुम्ही अणुविस्फोट करू नका, जे सगळे स्वतः अणुसंपन्न झाले आहेत आणि ते मला सांगतायत, मी त्यांचं का ऐकावं, असं सांगत अटलजींनी त्या ठिकाणी अणुस्फोट केला. आणि ज्यावेळी मोठ्या प्रमाणात निर्बंध लावण्यात आले त्यावेळी अटलजी म्हणाले, हे निर्बंध दूर करा, याकरता मी कुठल्याच देशाकडे जाणार नाही, मला या देशांची आवश्यकता नाही. या देशांना लक्षात येईल की भारताशिवाय आमचं चालत नाही, या देशांना माझ्याकडे परत यावं लागेल. आणि तेच घडलं. 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्षामध्ये त्यातल्या प्रत्येक देशाने निर्बंध परत घेणं सुरू केलं, कारण त्यांच्या लक्षात आलं की 100 कोटीचा देश, प्रगती करणारा देश, या देशाशिवाय जगाची कल्पना करता येत नाही. जगाच्या मार्केटमध्ये देखील जर या देशाचं कन्झम्पशन संपलं तर आमच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याला कुठली व्हॅल्यूच राहत नाही. आणि म्हणून शेवटी सर्वांना ते सँक्शन्स परत घ्यावे लागले. अटलजी झुकले नाही, अटलजींनी जगाला आपल्यासमोर झुकवण्याचं काम केलं. आणि म्हणून मला असं वाटतं की अटलजींच्या कवितांमध्येही त्यांची दृढता आपल्याला दिसते की निराश होण्याचं कारण नाही. अटलजी म्हणतात, टूटे हुए सपनों की सुने कौन सिसकी, अंतर को चीर व्यथा पलकों पर ठिठकी, हार नहीं मानूंगा रार नहीं ठानूंगा, काल के कपाल पर लिखता मिटाता हूं, गीत नया गाता हूं, गीत नया गाता हूं. हे सांगणारे अटलजी की ज्यांच्यामध्ये ही दृढता होती. या देशामध्ये अनेक आपण देशाचे नेते पाहिले जे अर्थतज्ञ होते. अटलजी अर्थतज्ञ नव्हते, पण अटलजींना आर्थिक व्यवहार समजायचा. अटलजींनी ज्यावेळी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आणली, अटलजींनी सांगितलं 6 लाख गावों को जोडना है. अटलजी म्हणाले, गावामध्ये जाणारा रस्ता हा केवळ एक मार्ग नसतो, या रस्त्यामुळे त्या गावामध्ये शिक्षण आणि आरोग्य पोचतं, या रस्त्यामुळे त्या गावातलं दूध, भाजीपाला, तिथलं अन्नधान्य हे शहरापर्यंत पोचतं, यातनं अर्थव्यवस्थेला चालना मिळते. एक रस्ता ज्यावेळेस आपण तयार करतो त्यावेळेस देशाला आपण आर्थिक दुर्बलतेतनं बाहेर काढतो. आणि म्हणून अटलजींनी पहिल्यांदा हे ओळखून ही प्रधानमंत्री ग्राम सडक योजना सुरू केली आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातनं त्यांनी खऱ्या अर्थानं देशातलं गाव आणि गाव जोडलं आणि भारताला एक संपन्न अशा प्रकारचा देश तयार केलं. ज्या प्रकारे या देशामध्ये, मी असं म्हणतो, आज खरं म्हणजे मोदीजींनी नवभारताची संकल्पना मांडली, नवभारताची मुहूर्तमेढ केली, पण त्या नवभारताची सुरुवात जर कोणी केली असेल तर ती अटल बिहारी वाजपेयीजींनी केली. ज्यावेळेस अटलजींनी गोल्डन क्वाड्रिलॅटरल सारखं पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण भारताला एकत्रित जोडणारा महामार्गांचा संकल्प मांडला आणि या देशाला खऱ्या अर्थानं इंटिग्रेट करण्याचं काम हे अटल बिहारी वाजपेयीजींनी केलं. आणि अटलजींना एकदा लोकसभेमध्ये विचारलं, "अटल जी, आपका कॉमन मिनिमम प्रोग्राम तो आ गया, इसमें न राम मंदिर है न इसमें 370 है." अटलजींचं एक प्रकारे त्यांना त्रास देण्याकरता, त्यांना खिजवण्याकरता त्या ठिकाणी विचारलं, "तो कहाँ गए, ये चीजें आप भूल गए?" अटलजी म्हणाले, "हम राम मंदिर भी नहीं भूल सकते, हम 370 भी नहीं भूल सकते, हम समान नागरिक कानून भी नहीं भूल सकते." अटल जी म्हणाले, "आज तो 22 पार्टियों की सरकार लेकर हम चल रहे हैं. ये कॉमन मिनिमम प्रोग्राम ये 22 पार्टियों का प्रोग्राम है, लेकिन मैं दावे से कहता हूं, जिस दिन इस देश के अंदर मेरे पार्टी की सरकार आएगी, राम मंदिर भी बनेगा और 370 भी हटेगा." आणि द्रष्टे असलेल्या अटलजींचे ते शब्द ज्या क्षणी देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात हे सरकार तयार झालं आणि पूर्ण बहुमत मिळालं, 370ही गेलं आणि 22 तारखेला राम मंदिराचा त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, राम मंदिराचं उद्घाटन त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून आज काही लोक विचारतात, राम मंदिर काय तुमची खाजगी प्रॉपर्टी आहे का? हे तेच लोक आहेत जे म्हणायचे, "मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे." अरे, तुमच्या छातीवर चढून त्या ठिकाणी मंदिरही बनवलं, तारीखही सांगितली आणि 22 जानेवारीला हिंमत असेल तर या अयोध्येमध्ये तुम्हाला देखील रामाचं मंदिर काय आहे हे दाखवू. अटलजींनी पाहिलेलं स्वप्न होतं, मोदीजींनी पूर्ण करून त्या ठिकाणी दाखवलं आणि रामाचं मंदिर त्या ठिकाणी तयार होत आहे.
अटल बिहारी वाजपेयीजी एक अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व होतं. खरं म्हणजे या व्यक्तिमत्वावर आपण जितकं बोलू तितकं कमी आहे. अटलजी निराशेतनं आशेकडे कसं यायचं, कसा संघर्ष करायचा हे आपल्या कवितेतून सांगतात. अटलजी म्हणतात, भरी दोपहरी में अंधियारा, सूरज परछाई से हारा, अंतर तम का नेह निचोड़े, बुझी हुई बाती सुलगाए, आओ फिर से दिया जलाए, आओ फिर से दिया जलाए. हे सांगणारे अटलजी की ज्यांच्या कविता ऐकल्यानंतर पराजित मानसिकतेतला व्यक्तीही पेटून उभा राहू शकतो आणि आपल्या देशाच्या प्रती प्रतिबद्धतेनं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं संघर्ष करू शकतो. अशा प्रकारच्या अटलजी, खरं म्हणजे आता त्यांची जन्मशताब्दी या ठिकाणी सुरू होणार आहे आणि या निमित्ताने आज मी मुरली अण्णा तुमचं अतिशय मनापासून अभिनंदन करेन. अटल संस्कृती गौरव पुरस्कार ही जी पुरस्कारांची मालिका तुम्ही सुरू केली आणि खऱ्या अर्थानं आमच्या देशाला गौरव वाटेल अशा प्रकारचे गौरवशाली व्यक्तिमत्व या पुरस्काराकरता तुम्ही निवडून आणले, या ठिकाणी शोधले, म्हणून मी तुमचं अतिशय मनापासनं अभिनंदन करतो. अटलजी खरं म्हणजे या ठिकाणी आपल्यामध्ये नेहमीच आहेत. अटलजी म्हणायचे, "मैं जी भर जिया, मैं मन से मरू, मैं जी भर जिया, मैं मन से मरू, लौट कर आऊंगा, कूच से क्यों डरू." अशा प्रकारचा विचार अटलजींचा होता आणि म्हणून असे अटलजी नेहमीच आमच्यामध्ये जिवंत राहतील. त्यांचे विचार, त्यांचे शब्द हे आमच्यामध्ये नेहमीच जिवंत राहतील. अशा अटलजींना मी विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि या अतिशय चांगल्या कार्यक्रमामध्ये मला निमंत्रित केल्याबद्दल मनापासून मुरली अण्णा तुमचे आणि संस्कृती प्रतिष्ठानचे आभार या ठिकाणी मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.